हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी आपणास माझ्या या यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंट यांच्यामार्फत निघालेली रिक्रुटमेंटबद्दल माहिती देणार आहोत. तर S S C, that is the स्टाफ सिलेक्शन कमिशन यांच्यामार्फत विविध पदाच्या चौदा हजार पाचशे ब्याऐंशी जागासाठी या ठिकाणी रिक्रुटमेंट निघालेली आहे. तर ती कुठे अप्लाय करायची, त्याची वेबसाईट या ठिकाणी मी तुम्हाला दिलेली आहे, S S C dot government dot in. आणि त्याची शेवटची तारीख आहे चार जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतील. तर हा अर्ज कुठे करावा, काय करावा, या ठिकाणी मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहोत. तर जर तुम्ही व्हिजिट केले S S C staff selection commission government dot in, तर यामध्ये इथं दिलेलं असतं quick links, that is apply. आता या ठिकाणी तुम्हाला कोणत्या पोस्टला अप्लाय करणं आहे, तर सध्या जी एक्झाम निघालेली आहे ती कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी जेव्हा तुम्ही अप्लाय करसाल, तर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं जर तुमचं ऑलरेडी स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवर जर रजिस्टर असेल, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. आज जर रजिस्ट्रेशन नसेल, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करावं लागेल रजिस्टर नाऊ. रजिस्टर नाऊवर क्लिक केल्यावर तुम्हाला या ठिकाणी वन टाइम रजिस्ट्रेशन त्या ठिकाणी करावं लागेल. वन टाइम रजिस्ट्रेशन करताना इथं कंटिन्यू करायचं. त्यानंतर तुम्हाला पर्सनल डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला सांगावे लागेल. Do you have Aadhaar card? इथे आधार कार्ड एंटर करावं लागेल. Then तुम्हाला या ठिकाणी तुमचं इथं नंतर मोबाईल नंबर, नंतर ओ टी पी येईन आणि तुमच्या ज्या दहावी सर्टिफिकेटवर जे तुमचं नाव असेल, तसेच नाव या ठिकाणी तुम्हाला पुट करावं लागेल. नंतर ॲटोमॅटिक व्हेरीफाय कॅन्डिडेट नेम, हे नाव तुम्हाला डबल एकदा व्हेरीफाय करावं लागेल. जर नाव चेंज केलेलं असेल, तर नाव या ठिकाणी चेंज लिहायचं आणि जर नसेल तर सेम राहायचं. नंतर तुमचं जेंडर कोणता आहे, मेल फिमेल, जेंडर व्हेरीफाय करायचं. डेट ऑफ बर्थ कोणती आहे, किती आहे, काय आहे, ती व्यवस्थित या ठिकाणी टाईप करायची. नंतर father's name, mother's name, okay. नंतर बोर्ड कोणतं होतं तुमचं दहावीचं, ते एंटर करायचं. नंतर दहावीचा roll number, year of passing, बरोबर. हायेस्ट लेवल एज्युकेशन क्वालिफिकेशन, तुमचं एज्युकेशन किती हायेस्ट लेवल ते तुम्ही त्या ठिकाणी एंटर करायचं. नंतर कॅन्डिडेट मोबाईल नंबर आणि कॅन्डिडेट ईमेल I D. याच्यानंतर तुम्हाला पुढची स्टेप तुमच्या कॅटेगरी डिटेल्स या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी कंप्लीट करावं लागेल. या ठिकाणी दिलेले आहे तुम्हाला flow chart, that is a personal detail first, then password creation, additional details and शेवटचं काय आहे तर डिक्लेरेशन्स. तर आता ही जी रिक्रुटमेंट निघालेली आहे ह्या रिक्रुटमेंट कशाबद्दल आहे, काय आहे, या ठिकाणी मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहोत. तर फर्स्ट आपण स्टडी करू ही एक रिक्रुटमेंट आहे कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस. तर याची डेट जी चालू झालेली आहे ती नऊ जून दोन हजार पंचवीस पासून याची डेट ओपनिंग झालेली आहे. तर शेवटची तारीख आहे चार जुलै दोन हजार पंचवीस. आणि याच्यात दोन एक्झाम होणार आहे, tier first and tier second, दोन्ही बी कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. त्याचे टेंटेटिव्ह शेड्यूल या ठिकाणी दिलेला आहे. आता या ठिकाणी वॅकन्सी कोणकोणती आहे, तर जेव्हा हे डिटेल्स जे ॲडव्हर्टाईज आहे त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ते मी आधीची वेबसाईट दिलेली आहे ते वेबसाईटवर तुम्हाला भेटेल आणि माझ्या यूट्यूब चॅनलला खाली डिस्क्रिप्शनमधील बी याची मी लिंक दिलेली असेल. तर आता फर्स्ट असिस्टंट सेक्शन ऑफिसर्स याची लेवल काय सेवन. तर इथं मिनिस्ट्री डिपार्टमेंट कोणतं येतं, Central Secretariat Service. Classification of post कोणती आहे, ग्रुप बी, आणि त्याला एज लिमिट आहे वीस to thirty years. Then assistant section officer that is Intelligence Bureau group B, त्याचं एज लिमिट आहे अठरा ते thirty years. Then assistant section officers Ministry of Railways group B वीस ते thirty years. Then assistant section officer Ministry of External Affairs group B वीस ते तीस years. Then assistant section officers A F H Q group B वीस ते तीस years. Then assistant section officer Ministry of Electronics and Information Technology group B अठरा ते तीस years. Assistant assistant section officers other ministries departments organisation group B अठरा ते तीस years. Inspector of Income Tax that is C B T T group C अठरा ते तीस years. Inspector Gen Inspector Central Excise C B I C group B अठरा ते तीस वर्ष. Inspector Preventive Officers, Inspector Examiners, Assistant Enforcement Officer that is Directorate of Enforcement Department of Revenue group B अठरा ते तीस years. Sub Inspector Central Bureau of Investigation Group B अठरा ते वीस ते तीस years. Inspector Post, Department of Post, Ministry of Communication, Group B अठरा ते तीस years. Inspector, Central Bureau of Narcotics, Ministry of Finance, Group B अठरा ते तीस years. Section Head, Director General of Foreign Trade, Group B अठरा ते तीस years. Then pay level six. Assistant Assistant Section Officer, Other Ministries, Department, Organizations, Group B, age limit आहे अठरा ते तीस years. Executive Assistant, C B I C, Group B अठरा ते तीस years. Research Assistant, National Human Rights Commissions, Group B अठरा ते तीस years. Divisional Accountant, Officers under C and A G, Group B अठरा ते तीस years. Sub Inspector, National Investigation Agency, Group B अठरा ते तीस years. Sub Inspector, Junior Intelligence, Narcotics Control Bureau, M H A, Group B अठरा तीस years. Officers, Junior Statistical Officer. अशा प्रकारे या ठिकाणी टोटल लेवल फोर पर्यंत या ठिकाणी तुम्हाला वॅकन्सी या ठिकाणी निघालेली आहे. ग्रुप सी पर्यंत, Group B to Group C, total number of vacancy is thirty seven post is there. Thirty seven पोस्टच्या या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे आणि त्याची तारीख, त्याचा डिटेल्स, त्याचं क्वालिफिकेशन काय लागतं, हे सर्व माहिती या पी डी एफमध्ये तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे, त्या विद्यार्थ्यांनी, ज्या विद्यार्थ्यांना आता finalyearला appear असेल, असे विद्यार्थी बी हा फॉर्म भरू शकतात. तर कोणाला काही अडचण असेल, या ठिकाणी एज लिमिटबद्दल बी माहिती दिलेली आहे. तर मी ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये या पी डी एफची लिंक टाकणारच आहे. कोणाला काही अडचण असेल तर ते मला कम्युनिकेट करू शकतात आणि गरजू विद्यार्थीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. Thank you.